मंत्री नामदार बाबासाहेब पाटील आणि अविनाश जाधव यांच्या प्रयत्नामुळे गंगाहिप्परगा रुदा येथील साठवण तलावाच्या सर्वेक्षणाला करण्यात आली सुरुवात. या प्रसंगी गंगाहिप्परगा रुदा येथील 35 ते 40 शेतकऱ्यांनी सहमती दर्शवलेली आहे. खालीलप्रमाणे शेतकरी: रुद्धा येथील सरपंच नाथराव केंद्रे, गंगाहिप्परगा येथील सरपंच सौमिनाताई कोंबले, संतोष कदम, लक्ष्मण कोंबले, प्रताप फाजगे, नारायण मदने, भीमराव मदने, शामराव मदने, रामराव मदने, बाबू देवकते, नाथराव कदम, बोबराव कदम, पंडित नागरगोजे, भीमराव भालेराव, भगवान भालेराव, किशोर कदम, कैलास कदम, दिगंबर कदम, निवृत्ती कदम, सोनाबाई कदम, दत्तात्रय कदम, बाळासाहेब कदम, शिवाजी भगनुरे, दिलीप कदम, बाजीराव कदम, उमाकांत हुनगुंडे, गोविंद हुनगुंडे, पांडुरंग कदम, त्र्यंबक शेकापुरे, महादेव कुंबले, व्यंकट सूर्यवंशी तसेच आदी शेतकऱ्यांनी सहमती दर्शवली आहे. साठवण तलावाचे सर्वेक्षण करण्यासाठी मृद जलसंधारण विभाग लातूर आणि विभाग अहमदपूर यांच्यामार्फत सर्वेक्षण करण्यात येत आहे. या सर्वेक्षणासाठी पटेल JB उपविभागीय जलसंधारण अधिकारी आणि सुशांत जाधव जलसंधारण अधिकारी यांच्या हस्ते सर्वेक्षणाचे काम चालू आहे. SS India news चॅनलला सबस्क्राईब.